चला, आरोग्यासाठी एक पाऊल पुढे. आज आपण फार साधा पण अत्यंत महत्त्वाचा विषय, व्यायामाचे महत्त्व यावर बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला मी 5 प्रॅक्टिकल टिप्स, आयडियाज व्यायामाची सवय लावण्यासाठी सांगणार आहे. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. आपले दैनंदिन जीवन सध्या फार धावपळीचे झाले आहे. शाळा, कॉलेज, ऑफिस, काम या धावपळीत शरीराची काळजी घेतली जाते का? आपलं रोजचं रुटीन पहा. सकाळी उठले की मोबाईल हातात, त्यानंतर बसून नाश्ता करणे, मग बस किंवा रिक्षा किंवा गाडीने ऑफिस, ऑफिसमध्ये दिवसभर खुर्चीत बसून काम, संध्याकाळी पुन्हा मोबाईल किंवा टीव्ही समोर वेळ घालवतो आणि रात्री झोप. हे चक्र रोजच. यात शरीरासाठी वेळ आहे का? ज्या शरीराच्या जोरावर तुम्ही काम करता, पैसे कमवता, त्यासाठी मात्र वेळच नाही असे म्हणतात सगळेजण. मग चेक करा तुमचा मोबाईलमध्ये स्क्रीन टाईम. नक्की चेक करा, तुमचे डोळे उघडतील. तर व्यायामाचे महत्त्व आणि आजारांचे वाढते प्रमाण पाहिले असता आज हल्ली 25 ते 30 या वयाच्या तरुणांमध्ये देखील डायबिटीज, ब्लड प्रेशर, पाठ, मान, कंबरदुखी, डोळ्यांचा थकवा, मानसिक तणाव असे आजार पाहायला मिळतात. हे सगळं का? कारण आपण शारीरिक हालचाल खूप कमी केली. व्यायाम फक्त वजन कमी करायला नसून मन, शरीर आणि ऊर्जा यांचा समतोल राखण्यासाठी सुद्धा आवश्यक आहे. परंतु फक्त वजन कमी करण्यासाठी व्यायाम कराल व तेही झाले नाही तर फ्रस्ट्रेट होता आणि व्यायाम करणे सोडून देता. मग व्यायामाचे हजारो फायदे आहेत, त्याकडे मात्र दुर्लक्ष करतात. बऱ्याच जणांचे वजन आदर्श असते, परंतु प्रॉब्लेम खूप असतात. मग त्यांना वाटते मला व्यायामाची काय गरज? परंतु व्यायाम गरजेसाठी नाही तर निरोगी, स्वस्थ, आनंदी, औषधीमुक्त, आजारमुक्त आणि मस्त राहण्यासाठी गरजेचा आहे, जो तुम्हाला शारीरिक आणि मानसिक ताकद देतो. त्यामुळे प्रत्येकाला व्यायाम करणे आवश्यकच. प्रत्येकाची गरज वेगळी, त्यामुळे गरजेनुसार व्यायाम निवडू शकता. जीवनशैली स्वरूप, कामाचे स्वरूप, आजाराचे स्वरूप, आवड, वय, वजन इत्यादीवर तुम्ही व्यायाम कुठला करायचा हे ठरवू शकता. जसे की बैठे जीवनशैली असेल तर चालणे, पळणे, सायकलिंग, डान्स अशा व्यायामाने सुरुवात करू शकता. दिवसभर उभारून काम असेल तर चालणे किंवा बसून झोपून व्यायाम किंवा योगा करणे उत्तम, किंवा गुडघे आणि कंबर यांची ताकद वाढवणारे योगा करणे सुद्धा यासाठी उत्तम. डायबिटीज, वजन कमी असणे, थकवा असेल तर सूर्यनमस्कार किंवा ताकद वाढवणारे व्यायाम किंवा जिम वर्कआउट करणे गरजेचे असते.
वजन उचलण्याची कामे असतील, नेटाची कामे असतील तर ताणाचे व्यायाम करणे गरजेचे आहे. प्रत्येकाला व्यायामाची गरज आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक शेअर करते, कुठला वर्कआउट बेस्ट तुमच्यासाठी नक्कीच चेक करा. व्यायाम म्हणजे काय, काय दृष्टिकोन आहे व्यायामाबद्दल? स्त्रियांना वाटते मॉर्निंग वॉक म्हणजे व्यायाम किंवा योगा केला की व्यायाम. पुरुषांना वाटते जोर बैठका काढल्या किंवा जिममध्ये घाम गाळला की झाला व्यायाम. पण छोट्या छोट्या सवयीसुद्धा खूप मोठा बदल करू शकतात. नियमितता असल्यास सकाळी उठल्यावर 10 ते 15 मिनिटे स्ट्रेचिंग, जिन्यांचा वापर करणे, लिफ्ट टाळणे, शक्य असल्यास ऑफिसला चालत किंवा सायकलने जाणे, संध्याकाळी 30 मिनिट फास्ट वॉक करणे, एखादं गाणं लावून 15 मिनिट डान्स करणे, कुठलाही करू शकता सुरुवातीला तुमच्या आवडीनुसार. कुटुंबासाठी एकत्र व्यायाम जो तुमच्या नात्यामध्ये बळ देते. संध्याकाळी फक्त मिळून TV किंवा मोबाईल पाहण्यापेक्षा संपूर्ण कुटुंबासोबत चालायला जा. त्यामुळे संवाद वाढतो, नातेसंबंध सुधारतात, सर्वांचेच आरोग्य सुधारते. मानसिक आरोग्यासाठी सुद्धा व्यायाम गरजेचा आहे. व्यायामाने आपल्या मेंदूमध्ये हॅपी हार्मोन्स एन्डॉर्फिन तयार होते. ते तुमच्या शारीरिक, मानसिक तसेच बौद्धिक ताणसुद्धा कमी करतात, एकाग्रता वाढवतात, मन प्रसन्न ठेवतात. त्यामुळे कामाचा वेग वाढतो, कन्फ्युजन राहत नाही, कमी वेळेत जास्ती कामे होतात, कार्यक्षमता वाढते, चिडचिड कमी, मन प्रसन्न ठेवते. म्हणूनच ज्यांचे शरीर ॲक्टिव्ह त्यांचे मन पॉझिटिव्ह, ज्यांचे शरीर इनॲक्टिव्ह त्यांचे शरीर निगेटिव्ह. असे एक ना हजार फायदे आहेत व्यायामाचे. व्यायामाने हृदय, फुफ्फुस, पोट, मेंदू, किडनी, स्नायू, हाडांचे, सांध्यांचे व सर्व शारीरिक तर आरोग्य उत्तम होतेच, परंतु तुमचे मानसिक, कौटुंबिक आणि सामाजिक आरोग्यसुद्धा सुधारते. जर तुम्ही व्यायाम करत असाल तर तुम्हाला कुठले फायदे झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आशा आहे तुम्हाला व्यायामाचे महत्त्व समजले असेलच. बरेच जण मला विचारतात, व्यायामाशिवाय वजन कमी होईल का? हो, नक्की होते. कॅलरी इंटेक कमी केला किंवा उपवास केला, कमी खाल्ले तरी वजन कमी होईल, पण आरोग्य मात्र गमावता हे नक्की. वजन कमी करताना फक्त 20% व्यायाम काम करते, परंतु आरोग्यासाठी व्यायाम 100% गरजेचाच. वजन कमी करण्यासाठी अति व्यायाम करता आणि इथेच फसता. व्यायाम करणाऱ्यांना असे वाटते, व्यायाम केला आता मी काहीही खाऊ शकतो, परंतु व्यायाम केल्यानंतर उत्तम सकस आहाराची जास्त गरज असते. व्यायामाचा उद्देश चुकीचा असल्यास फायदे मिळत नाही, उलट नुकसानच होते. आरोग्य हीच धनसंपदा, Health is wealth सर्वांना माहीत आहे, पण संपत्ती तुमच्याकडे ती ऑलरेडी आहे, ती जपावी लागते, वाढवावी लागते, ती अशीच टिकत नाही, त्याची काळजी घ्यावी लागते.
तर आजच एक ठरवा, रोज सकाळी किंवा किमान 30 मिनिट मी माझ्यासाठी, माझ्या शरीरासाठी देणार. सुरुवात लहान पावलांनी करा, पण ती नियमितता ठेवा. उद्यापासून नको, आजपासूनच व्यायामाला सुरुवात करा. लक्षात ठेवा, आपण कितीही पैसे कमावले, कितीही यश मिळवलं, पण जर शरीर साथ देत नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. योग्य वेळी व्यायामाचे महत्त्व जाणा व सुरुवात करा. आपल्या आजूबाजूला वयस्कर, वृद्ध लोक जे औषधं घेऊन थकली आहेत, वेळ निघून गेल्यानंतर उपयोग नाही. आजार सुरू झाल्यानंतर व्यायाम करण्यापेक्षा वेळीच सुरुवात करा. अधिक पैसे कमवण्यासाठी, जास्त काम करण्यासाठी सुद्धा शरीर, बुद्धी आणि मन उत्तम असावे लागते. आजार झाल्यानंतर, वजन वाढल्यानंतर, पोटाचा घेर वाढल्यानंतर व्यायाम सुरू करण्यापेक्षा आजपासूनच ठरवा. तुमचे आरोग्य ही फक्त आणि फक्त तुमचीच जबाबदारी आहे. वजन कमी करण्यासाठी नव्हे, तर स्वस्थ, मस्त, निरोगी, औषधीमुक्त, आजारमुक्त आयुष्य जगण्यासाठी व्यायाम करा. चला तर मग, आरोग्यासाठी एक पाऊल पुढे. व्हिडिओ आवडला असल्यास व्यायाम उद्यापासून नाही, आजपासूनच स्टार्ट करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी 5 प्रॅक्टिकल टिप्स व्यायाम सुरू करण्यासाठी किंवा सवय लावण्यासाठी. तर व्यायाम सुरुवात करताना छोटी सुरुवात करा. 10 ते 15 मिनिटापासून केली तरी चालेल. नियमितता ठेवा, कमीत कमी 7 दिवस. Just do it. दुसरी टीप आहे, प्रत्येक आठवड्यात व्यायाम वाढवा, म्हणजेच अपग्रेड करा. तिसरं आहे, एकच प्रकारचा व्यायाम करण्यापेक्षा विविधता ठेवा, ज्यामुळे तुम्ही बोर होणार नाही, नियमितता टिकून राहील आणि व्हेरिएशन चेंज your mood. चौथा आहे, ग्रुप जॉईन करा, जे तुम्हाला मोटिवेट करतील, व्यायामाची सवय लागेल. त्यालाच आपण हॅबिट बिल्डिंग म्हणतो. आणि पाचवं आहे, मदत घ्या किंवा सल्ला मागा. Doctor, health coach, nutritionist, dietitian, yoga trainer, gym trainer अशा एक्सपर्ट कडून नक्की सल्ला घ्या. Take help. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लवकरच भेटू आपण पुढील आठवड्यात नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.